समवेत आहे वसंत तात्या. दिवसभर आज माध्यमांची ब्रेकिंग आहे. तुम्ही दिवसभर सकाळपासून तर आत्तापर्यंत ज्या ब्रेकिंग पाहताय, बातम्या पाहतायत, वसंत तात्या मोरे ज्यांनी वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर साहेब यांची मुंबई या ठिकाणी राजगृहावरती त्या ठिकाणी भेट घेतलेली आहे. नेमका काय घटनाक्रम होता? सकाळी आम्ही निघालो तेव्हाही आपण लाईव्ह केलं, तेव्हाही तुम्हाला आम्ही अटल सेतू दाखवला. तिथूनही आम्ही तात्यांचा जो प्रवास होता राजमार्ग तर थेट राजगृह हा जो प्रवास होता, हा झालेला एकूण प्रवास आणि त्यानंतर प्रकाश आंबेडकर साहेबांची झालेली भेट, स्वतः तात्यात आपल्या समोर नेमकं काय एकंदरीत सगळा तो चर्चा होती सगळी, काय कशा पद्धतीने प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्यांना त्या ठिकाणी रिस्पॉन्स दिला, या सगळं जाणून घेऊ. तात्या, काय सांगाल, सकाळी जे काही भेट झाली तुमची प्रकाश आंबेडकर साहेबांची, निघेपर्यंत एक एक तर आपण थोडासा ट्रॅफिकमध्ये आपल्याला थोडा उशीर झाला. आपल्याला साधारण 11चा टायमिंग होता, 11:30पर्यंत आपण गेलो. गेल्यानंतर अनेक माध्यमांनी तुम्हाला गराडा घातला, तात्या वाईट, तात्या वाईट, परंतु आपल्याला आतमध्ये साहेबांना भेटणे तेवढंच महत्त्वाचं होतं. आणि जेव्हा साहेबांची भेट झाली, कशा पद्धतीने तिथे welcome झालं, काय नेमका घटनाक्रम होता, काय सांगाल?
नमस्कार. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आजची पहिली मीटिंग ही अतिशय सकारात्मक झाली. या मीटिंगसाठी मला वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनिल जाधव, आपल्या चॅनलचे सर्वेसर्वा atulpardeshi साहेब, या सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाशजी आंबेडकर यांच्या पुढे अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व प्रेझेंटेशन केलं. आणि मला वाटतं की आजचा दिवस सत्कारणी लागला हा म्हणायला हरकत नाही. कारण एक तास एवढ्या मोठ्या व्यक्तीबरोबर चर्चा करायला भेटणं, ते सुद्धा या देशाचं संविधान ज्यांनी लिहिलं, ज्या घरात लिहिलं, त्या घरामध्ये बसून ही सगळी चर्चा होणं, राजगृहामध्ये चर्चा करणं, की ज्या घरामध्ये खऱ्या अर्थानं भारताच्या संविधानाचा पाया रचला गेला, त्या घरामध्ये वंचितांसाठी जे काम होतं त्या घरामध्ये आम्हाला एक तास चर्चा करायला मिळणं हे आमचं सौभाग्य आम्ही समजतो. आणि मला वाटतं की या सर्व चर्चेमधून एक अतिशय चांगल्या प्रकारची सकारात्मक ऊर्जा आज घेऊन मी त्या ठिकाणावरून निघालोय. आणि मला वाटतं की पुण्यासाठी या सगळ्या गोष्टी करणं गरजेचे आहे. काही लोकांना कदाचित वाटत असेल हा इकडे जातो, हा तिकडे जातो, ह्याला भेटतो, त्याला भेटतो, परंतु ही निवडणूक काय महानगरपालिकेची निवडणूक नाही आहे, ही निवडणूक लोकसभेची निवडणूक आहे, ज्या निवडणुकीवरनं देशाच्या सगळ्या प्रक्रियेवरती परिणाम होणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीवरती काम करत असताना मला सगळ्यांच्या भेटीगाठी घेणं, जी लोक सकारात्मक आहेत, ज्या लोकांचा या देशावरती, या देशाच्या लोकशाहीवरती विश्वास आहे, त्या सगळ्या लोकांना भेटणं, त्यांच्या बाबतीमध्ये माझी भूमिका समजावून सांगणं की कशा पद्धतीने मी पुणे महानगर, पुणे शहराच्या या सर्व क्षेत्रामध्ये गेल्या 15 वर्षापासून सातत्याने एक नगरसेवक म्हणून काम करतोय आणि आता जर मला त्या ठिकाणी एक लोकसभेवर खासदार म्हणून मला संधी मिळाली तर मी कशा पद्धतीने काम करू शकेल हे मला त्या ठिकाणी दाखवता येईल, म्हणून मी त्यांना भेटतोय.
खरं तर प्रेक्षक तात्या, आपले जे प्रेक्षक आहेत म्हणजे एका मिनिटात जवळपास 300 लोक तुम्ही इथं बघू शकताय, जवळपास तुम्हाला लाईव्ह मध्ये बघताय तात्या. बऱ्याचशा कमेंट आपल्यावरती इथं सुरू झालेल्या आहेत. पाऊस पडतोय, सगळे विचारताय की नेमकं निर्णय काय झालेला आहे. खरं तर दिवसभरामध्ये ज्या काही वेगवेगळ्या माध्यमांवरती आपण पाहतोय, तुम्हाला अनेक पत्रकार मित्रांनी त्या ठिकाणी प्रतिक्रिया विचारल्या. खरं तर आता लाईव्ह येण्यामागचं कारण ते होतं की प्रतिक्रिया तुम्हाला विचारल्या गेला की तात्या तुम्ही अपक्ष लढाल, वंचित कडनं निर्णय काय असेल, परंतु त्या प्रत्येक क्षणाचा, त्या प्रत्येक घटनेचा मी असेल, आपले वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल भाऊ असतील, आम्ही दोघे साक्षीदार आहेत त्यातमध्ये घडलेल्या प्रत्येक क्षणाचं. आणि नेमकं प्रेक्षकांना आपल्याला आज तेच सांगायचं होतं, यासाठीच मी तुमच्यासोबत आलेलो होतो खरं तर, की नेमकी बैठक म्हणजे काय, बैठकीमध्ये काय प्रतिसाद मिळाला आणि नेमकं घडलं काय. तुम्ही अतिशय अचूक त्याचं विश्लेषण केलं की आज ज्या ठिकाणी आपण आलो, खरं तर ज्या ठिकाणी आपल्या ह्या देशाची घटना लिहिल्या गेली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी त्या ठिकाणी जेव्हा आपण आलो ती एक ऊर्जा वेगळी होती. खरं तर प्रकाश आंबेडकर साहेबांनी आपल्याला त्या ठिकाणी जवळपास तास सव्वा तासाचा वेळ दिला, परंतु तात्याची चर्चा झाली, तुम्हाला अनेक माध्यमांनी विचारलं की आजचा निर्णय काय, शेवटी आपण वंचितकडनं लढणार आहात की उद्या परत काही वेगळा निर्णय असणार आहे, ते शेवटी सगळ्यांना जाणून घ्यायचं आहे. आणि प्रकाश आंबेडकर साहेबांचा जो आजचा तुम्हाला एक सकारात्मक त्यांनी तुम्हाला प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल काय वाटतंय?
आता या बाबतीमध्ये जसं की आता तुमच्या मी पाहतोय तुमच्या संपूर्ण पेजवरती जो काही कमेंट्सचा पाऊस पडतोय तसाच पाऊस हा 13 मेला पुणे शहरामध्ये मतांचा वसंत मोरेच्या पारड्यात पडणार आहे आणि तो पुणे शहराच्या भविष्याचा पाऊस असेल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. <laughs> बरं. हम्म.
पुणे शहराला ज्या विकासाच्या मार्गावरती मला न्यायचे तो पाऊस असेल. आणि जी जी लोक या पुणे शहराच्या बाबतीमध्ये विकासाच्या मार्गावरती असतील, ज्यांना या पुणे शहरामध्ये सुख समाधान शांतता पाहिजे, त्या लोकांना मी भेटतोय आणि त्यांच्याकडे माझ्या पुण्याचं गाऱ्हाणं मी म्हणतोय.
हम्म, हम्म.
आता तुम्ही पाहिलं असेल की बाळासाहेबांना आपण भेटलो, त्यांच्या म्हणण्यानुसार अजून एक 2 दिवसाचा कालावधी जो त्यांनाच लागतोय, त्या 2 दिवसाच्या कालावधी तो एक वेगळा विषय आहे आणि तो मला वाटते की घडवत असताना तुम्ही सुद्धा त्या क्षणाचे साक्षीदार होता.
हम्म. हो.
नक्की त्या ठिकाणी काय होणार, कसं होणार, ते येणाऱ्या 31 किंवा 1 तारखेदरम्यान सुद्धा या सगळ्या गोष्टी आपल्या समोर येतील. परंतु मला जे आज त्या ठिकाणी सौभाग्य लाभलं, त्यांच्या सानिध्य लाभलं, त्यांच्या मुलांनी सुजात आंबेडकरांनी जो माझ्या बाबतीमध्ये अप्रोच दिला तो मला खरंच अतिशय सुखावणारा होता.
मला त्याच्यावर यायचंच आहे, तात्या तुम्हाला सांगतीलच, परंतु तिथे मी उपस्थित होतो. खरं तर प्रकाश आंबेडकर यांचे जे चिरंजीव आहे सुजात, हे स्वतः अकोल्यामध्ये होते आणि त्यांना जेव्हा हे कळलं की वसंत तात्या प्रकाश आंबेडकर साहेबांच्या भेटीला येणार आहेत, तेव्हा सुजात आंबेडकर हे स्वतः अकोल्याहून बाय कार प्रवास करून औरंगाबादमध्ये आले आणि तिथून ते विमानाच्या प्रवासाने थेट त्यांनी मुंबई गाठली फक्त तात्यांना भेटायचं. कारण तात्याचे जर आपण पाहिले तर फेसबुकवरती जेव्हा तात्यांचा हातोडा चालतो अन्यायाविरोधामध्ये, त्यावेळेला तात्यांचे जे फॅन फॉलोअर्स आहे हे जवळपास 8.5 लाख आणि त्यामध्ये एक सुजात बोल. आणि आनंदाची गोष्ट जी आहे, सुजात आंबेडकर जेव्हा म्हटले की तात्या मी पुण्याचा रहिवासी आहे आणि पुण्यात माझी दोन मतं आहेत आणि ही दोन मतं मी एका चांगल्या व्यक्तीला मतदान करून देणार आहे, तात्या त्यावेळेच्या नेमक्या भावना काय होत्या?
मला वाटतं मी तेच सांगतोय की अतिशय सुखावणारा तो प्रसंग होता की एवढ्या मोठ्या घराण्यामधला माणूस की ज्या घराण्याच्या लिहिलेल्या संविधानावरती हा देश चालतो, त्या घरातील एक व्यक्ती ज्यावेळेस आपल्याला असं म्हणते की मला खूप बरं वाटेल यावेळेस की मी एका चांगल्या माणसाला मतदान करेन, हा माझ्यासाठी माझ्या कामाचा हा केलेला गौरव आहे. आणि मला वाटतं की बाळासाहेबांनी असेल, त्यांच्या चिरंजीवांनी असेल, ही एक माझ्या पाठीवरती शाबासकीची मारलेली थाप आहे. ते मला म्हटले की माझ्याकडे दोन मतं आहेत आणि माझी दोन मतं मी ही तुम्हाला देणार, ते एका चांगल्या माणसाला देणार, की मला खूप बरं वाटले. त्यावेळेस साहेबांना म्हणलो, साहेब ही दोन मतं नाही आहेत, ही 2 लाख मतं आहेत आणि 2 लाख मतांच्या माध्यमातून मी पुणे शहरामध्ये खऱ्या अर्थानं जो गाढवाचा नांगर फिरवण्याचं काम ज्या लोकांनी चालू केलंय ते मी 100% त्याच्यामध्ये मी एक चांगल्या प्रकारची ऊर्जा टाकून एक चांगलं काम या शहरामध्ये करू शकतो, एवढं त्यांना मी सांगितलंय. आणि मला वाटतं की त्यांनी दिलेलं मत, त्यांच्या विचारांनी दिलेली मतं ही कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या विचारांना, त्या मतांना तडा जाणार नाही, त्यांचा विश्वास कधी कमी होणार नाही. अशा स्वरूपाचं काम मी 100% या पुणे शहरासाठी करून दाखवेल.
तात्या, ज्यावेळेला तुम्ही राजगृहामध्ये त्या ठिकाणी फिरला, तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या सगळ्या त्या ठिकाणच्या वस्तू ठेवलेल्या असतील, त्या ठिकाणी त्यांचे असणारे जुने सगळे फोटो असतील, त्या ठिकाणी गेल्यानंतर जेव्हा त्या सगळ्या एक एक गोष्टी पाहत होतो, त्यावेळेस तुमच्या भावना काय होत्या?
ते सगळं पाहिल्यानंतर ना प्रचंड ऊर्जा होती त्याच्यामध्ये, की ज्या घरामध्ये अजूनही जसे तशा वस्तू आहेत सगळ्या, अगदी अगदी त्यांच्या काट्या असतील, त्यांचा बेड असेल, त्यांच्या बसण्याच्या खुर्च्या असतील, रमाईने वापरलेलं जे काही साहित्य आहे स्वयंपाकाचं सगळं जसे तसं आहे अजून. आणि मला वाटतं की हे खऱ्या अर्थानं जे नुसती लोकांनी वल्गना केल्या ना मागं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं वाचनालय झालं पाहिजे, हे झालं पाहिजे, मला वाटतं की या अशा गोष्टीचं जतन झालं पाहिजे.
हो.
सकाळीच मी एक गोष्ट तुमच्या चॅनलवरती बोललो की 29 किलोमीटरचा सागरी सेतू जर ह्या राज्यामध्ये पहिल्यांदा या देशामध्ये एवढा लांबडा कधी होत असेल तर मग जर सागरी सेतू 29 किलोमीटरचा होत असेल तर मग त्याच राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक का पाण्यात होत नाही?
हो. येस.
ज्याचं भूमिपूजन केलं 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी त्या विषयाला गेला तरी पण अजून त्याची आपल्याला प्रतीक्षा करावी लागते. विकासाच्या कुठल्याही कामाला आमचा विरोध नाहीये, परंतु ज्यावेळेस तुम्ही एखादी कमिटमेंट पब्लिकला करता, त्यांच्या भावनांशी खेळता, त्यावेळेस कोणत्याही परिस्थितीत तुम्ही दिलेली कमिटमेंट ही तुम्ही पाळली पाहिजे. आणि ती कमिटमेंट न पाळता आज सत्ताधारी पक्ष आहे ज्या पद्धतीने राजकारण करतोय ते या देशाच्या दृष्टिकोनातून अतिशय घाणेरडं आहे, चुकीचं आहे. संविधान असेल, लोकशाही असेल, या अशा विषयांमुळे धोक्यात येईल. तेव्हा माझी संबंधितांना विनंती आहे की लवकरात लवकर आपण या विषयावरती मार्ग काढावा. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे समुद्रात झालं पाहिजे. शिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो एक संग्रहालय करण्याचा जो पूर्वी जो बोलले गेले तो सुद्धा अजून अर्धवट आहे, तो सुद्धा लवकरात लवकर झाला पाहिजे.
खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्यावेळेला ते आम्ही राजगृहाला भेट दिली, खरं तर अनेक वेळा मुंबईला येणं झालं, परंतु त्या ठिकाणी आमच्यासोबत वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल बोनीजे सांगितलं की अनेक वेळा त्या ठिकाणी 5-5 10-10 किलोमीटरच्या लाईन लागलेल्या असतात ते बघण्यासाठी, आणि आज केवळ तात्यांचं उमेदवारी संदर्भातलं प्रकाश आंबेडकर साहेबांना भेटणं नव्हतं, तर ती वास्तूही आम्हाला पाहता आली. आपल्यासोबत वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल जाधव आहेत. अनिलजी, काय सांगाल, आज तात्यांना घेऊन आपण प्रकाश आंबेडकर साहेबांची भेट घेतलेली आहे, कसं पाहता या भेटीकडे आपण, काय भावना व्यक्त कराल?
खूप सकारात्मक बघतो आजच्या दिवशी मी. आणि खरा माणूस आणि खरा व्यक्ती, खरा वंचितांना न्याय देणारा व्यक्ती. आज जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे वंचितांना न्याय द्यायचा प्रयत्न केला त्या काळामध्ये, आणि त्याचप्रमाणे त्यांचं नातू काम करतात आणि त्या नातूला ज्यावेळेस एकमेकांना भेटवत असताना माझ्या एवढंच जीवाला समाधान वाटलं की खरे वंचितांचे नेतृत्व कैवारी आज आपले एकमेकाशी भेट झाली. आणि त्या ठिकाणी भेट होत असताना एक जाणवलं की दोघांच्याही चेहऱ्यावरती एक सकारात्मक चर्चा होती आणि सकारात्मक ऊर्जा होती.
की ज्या पद्धतीने पुण्यामध्ये काम पाहिजे होतं त्या पद्धतीने काम होत नाही. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर त्या गोष्टीवर नाराज होतात. आणि जे काम वसंत तात्यांचं काम अनेक दिवसापासून, वर्षापासून काम आता सातत्याने वंचित बहुजनाचे सर्व सर्व आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांना माहिती असतं आणि ते छोटे छोटे गोष्टी जरी असेल तर माहिती घेत असतात. परंतु उमेदवार आम्हाला कसा हवा आहे तर वसंत तात्यांसारखा उमेदवार हवा आहे, म्हणून वंचित बहुजन आघाडीने त्यांना सकारात्मक चर्चा केलेली आहे. 2 दिवसात त्याचा निर्णय नक्की होईल. परंतु त्याच्याही पलीकडे तुम्हाला सांगायचं म्हटलं तर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन घडण ज्या घरात झालं, ज्या घरामध्ये एक ऊर्जा असते, त्या ठिकाणी ज्यावेळेस मी वसंत तात्यांना म्हणत तात्या आलोय तर आता नातवाला भेटलं तर आता आजोबांचे पण दर्शन घेऊया आपण. तर आजोबांना ज्यावेळेस भेटायला गेलो बाबासाहेब आंबेडकरांना, असं वाटलं की वसंत तात्या स्वतः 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 म्हटले की असं मला भासवलं की आता इथं बाबासाहेब आंबेडकर इथं आहेत, असं थोडंसं जाणवलं तात्यांना. तर ते अक्षरशः बघून त्यांचे जे डोळे पाणवले आणि त्यांच्या अंगावरती शारे आले की त्यांना खरंच वाटलं की बाबा एवढं मोठं वास्तू असताना सुद्धा मी मुंबईत येत असताना मी कधी या वास्तूला पाहिलं नाही, परंतु आज मी मुंबईत आल्यानंतर मला स्वतःला वाटलं की मुंबईत आल्यासारखं खरं वाटलं. आणि ज्या ठिकाणी संविधानाची जे अर्धी जे संविधान लिहिलं गेलं, ज्या खुर्चीवरती बसून बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेस वसंत तात्यांनी त्या, मी वसंत तात्याची बाजू घेऊन बोलत नाही, परंतु मी त्यांच्याकडे पाहत होतो ज्यावेळी ती त्या वास्तूकडे बघत होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कशी संविधान लिहत असतील हे त्यांच्या मनात आलं. आणि प्रत्येक भांडीला हात लावून एक जवळून न्यावरून बघून आणि त्यांची अस्थि आरती होती, अस्तिकला जाऊन त्यांचे नतमस्तक झाले. आणि नतमस्तक होत असताना त्यांच्या मनात कदाचित असं आलं असेल की मी बाबासाहेब आलोय, आपली आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा राहो आणि जनतेच्या माझ्या हातातून सेवा हो, हे त्यांच्या जवळून मी पाहिलं. आणि असा उमेदवार पुण्याला मिळो आणि वंचित बहुजन आघाडीकडून चांगला उमेदवार म्हणून आम्ही त्यांना एक तात्यांना एक मान्यता देतो की त्यांनी चांगल्या पद्धतीने लढावं. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब त्यांच्यावरती प्रभाव, त्यांचा स्वतःचा प्रभाव बाळासाहेब आंबेडकरवरती होताच, परंतु हे भ्रष्टाचारी जे नेते मंडळी जे आता पुण्यामध्ये आहेत, अनेक वर्षापासून एक भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे, गुन्हेगारांचा अड्डा झालेला आहे, तिथं वेगवेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पण ते वातावरण कवर आता हातोडा घेऊन फिरणार आणि हातोडा घेऊन फिरणारपेक्षा बाबासाहेबांनी दिलेले एक सही, एक पेन, ते पेन घेऊन मी दिल्ली पार्लमेंटमध्ये जाणार आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना, वंचित घटकांना पुण्यामध्ये सर्वांना न्याय देणार, असं मी वसंत तात्या अशा विषय मांडतात आणि ते मी ऐकलं स्वतः.
खरं आहे. खरं तर धन्यवाद अनिलजी, अतिशय तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केला. प्रेक्षक.
मुंबईला जाणे, प्रकाश आंबेडकर साहेबांची भेट घेणे, त्यानंतरचा जो घटनाक्रम होता, अनिल भाऊ यांचे असणारे काही मित्रपरिवार होते, तात्यांचे काही फॅन फॉलोअर होते, त्या सगळ्यांना तात्यासोबत फोटो घ्यायचे होते. हा सगळा एकंदरीत घटनाक्रम. तर शेवटचा प्रश्न तुम्हाला मी घेतो आणि हा लाईव्ह आपण इथं थांबवतोय. खरं तर तात्या, एक प्रश्न का मी तुम्हाला घेऊ मला तो वाटला, माध्यमाने तुम्हाला एक प्रश्न केला की जे तात्यांना मनसेमध्ये एक सन्मानाचं स्थान होतं, त्या तात्यांना आज उमेदवारीसाठी इतर पक्षांच्या दारोदारी फिरावं लागतंय, उमेदवारी मागावी लागतीये, त्याबद्दल तुमच्या अंतिम टप्प्यातल्या आत्ताच्या घडीच्या भावना प्रेक्षकांना ऐकायच्या आहेत.
काय भावना सांगणार लोकांना? माझ्या भावना काय आहेत किंवा पुण्याच्या प्रती काय आहेत, ते मला वाटतं की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 100% त्या जनतेसमोर येतील आणि त्या पॉझिटिव्ह असतील. आज जी सकारात्मक चर्चा अगदी सकाळपासून तास सव्वा तासात झाली आणि त्यानंतरनं मला तिथल्या त्या राजगृहामधल्या सगळ्या गोष्टी पाहता आल्या की ज्या प्रत्यक्षात ज्या गोष्टींना माननीय बाबासाहेबांचा स्पर्श झालेला आहे, रमाईचा स्पर्श झालेला आहे, अशा सगळ्या वस्तूंना मला जवळून पाहता आलं. आणि ते पण पहिल्याच दिवशी, ज्या दिवशी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरात गेलोय, त्यांच्या घरात जाऊन मी या सगळ्या गोष्टी पाहतोय. खरंच मला मनाला खूप या सगळ्या गोष्टी सुखावणाऱ्या आहेत आणि मला वाटतं की काहीतरी चांगलंच पुण्यासाठी बाहेर येईल.
आता उद्या सकल मराठा समाजाचंही मीटिंग होणार आहे आणि तिसऱ्या आघाडीचा पर्याय समोर येऊ शकतो. कसं पाहता तुम्ही तिसऱ्या आघाडीकडे आणि तिसऱ्या आघाडी या राज्याचं, या देशाचं कशा पद्धतीने भवितव्य बदलू शकेल, काय वाटतंय? एक अंतिम प्रश्न.
मला वाटतं की जो निर्णय होणार आहे हा निव्वळ फक्त पुण्याच्या नाही तर महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा असणार, अतिशय चांगला असणार आहे. त्याच्यामधून 24 कॅरेट सोनं म्हटलं, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
दिवसभरामधल्या घड्या हे तुम्हाला यामागं दाखवण्याचा आमचा हेतू होता. माध्यमांवरती तुम्ही पाहिला, परंतु माध्यमांच्या असणारे प्रश्न त्या ठिकाणी काय घडलं हे फक्त थोडक्यात त्या ठिकाणी दाखवलं जातं. माध्यमांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला. सगळेच माध्यमं त्या ठिकाणी तात्यांच्या स्वागतासाठी होती किंवा प्रश्नासाठी उत्सुक होती की नेमकं तात्या आजच प्रवेश करतात की काय, वंचित कडनं लढतात की काय, अनेक प्रश्न आहे. परंतु निवडणूक राज्यामध्ये या आपल्या 5 टप्प्यामध्ये होते, निवडणुकीला अजून अवधी आहे, त्यामुळे काही कुठलाही निर्णय घाईगडबडीत न घेता फक्त चर्चा करणे. अनेकांशी तात्यांनी आधी चर्चा केली आहे, उद्याही तात्याचा प्रवास परत दुसऱ्या वळणावरती आहे, भेट होणार आहे, त्यामुळे अंतिम निर्णय हा होणे अजून बाकी आहे. त्यात आमचा हा परतीचा प्रवास आहे. दिवसभरामध्ये तुम्ही आपला आवाजच्या माध्यमातून आणि इतर माध्यमातून जे काही सगळ्या गोष्टी पाहतायत, तुम्ही व्यक्त होताय, तुमचे कमेंट तुम्ही देतायत, अतिशय छान कमेंट आणि तात्यांना तुम्ही शुभेच्छा देतायत. तर भेटू लवकरच दिवसभरामध्ये परत. आजचं काय घडलं ते तुम्हाला सांगितलेलंच आहे. उद्याच्या काय घडामोडी असतील आपला आवाजच्या माध्यमातून ते तुम्हाला सांगण्याचं, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हेतू असेल. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा आपला आवाज, हात तुमची साथ आमची. धन्यवाद.